पकड, घे घे ते घे आणि इकडं माझ्याकडं. सुभा, आण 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 ती, पकड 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 की, आण इकडं. अरे रे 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 रे, आण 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 इकडं, इकडं आण माझ्याकडं. गेलं बेडच्या खाली. पकड पकड पकड, आण इकडं. कसं पोच धरते. आण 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 रे, आण रे, आण रे, लवकर आण. सुबू, ए सुबा, आण ती. अरे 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 अरे, आणा इकडे, इकडे आणा. काय ते चिकटपट्टी आहे का? हां, चिकटपट्टी ते सुटकेसची आहे ना. बरोबर आहे. आण इकडं, आण माझ्याकडं, आण आण इकडं, आण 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 इकडं. सुबड्या, काय करतले? कुठं लपलेले? पाणी पितय, पाणी पितय. ही इथं पितय सुबू आणि तो तिथं पितय. त्याला टपातलंच पाणी पाहिजे बाबा. जरा बी ती कधी एका दिवशी मी ती खरकटं टाकायला त्याच्यात गेले आणि थोडा त्याचा वास आला तर पाणीच पिना त्याच्यातलं. डाव्या हातानंच घेतलं होतं मी, ते उडालं थोडं त्याच्यात, तर नाही पिलं त्याने. असं तर आहे हे, आहे का? अय टम्मू, टम्मू आज गप गप आहे, त्याला दम दिलाय दुपारी. तेव्हा ते बसले गपचिप. खाली सोड, खाली सोड, नुसती घाई त्याची उग. किती ताण लागली आहे सुबा? हां, एवढी ताण लागली होती? ए सुबड्या, ताण लागली होती? पी पी पी, अजून पी, पोटभर पाणी पी. हा सुबा, रे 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 रे, काय आहे ती? काय आहे हे? काय आहे हे?
टाक माझ्याकडं, टाक टाक माझ्याकडं. आणि इकडं आण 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 आणि इकडे ते घेऊन ये इकडं. सुभू, ते घेऊन ये इकडं, आण. हे कसं ह्याची झोप काय जात नाही बाबा. धुंदी हां आहे का धुंदी? हो टप्पू शांत बी आहे, पण आता हल्ली करायला लय मस्ती थोडी, तर शांत.